नमस्कार, मी नम्रता Marathi Chitrasrushtiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. अशी ही मस्त टीम घेऊन मी 1 मार्चला येते तुमच्या भेटीला. पण तुम्ही काय आणता 1 मार्चला?
नाही, मला हे इंट्रोडक्शन खूप आवडलंय की ती मी येते म्हणाली, हे मला खूप आवडतंय की तो आपला मराठी सिनेमा आहे आणि आपला मराठी सिनेमा हा आपला वाटतो आणि आपल्या पद्धतीने तुम्ही प्रमोशन करता.
Thank you.
मला ही प्रस्तावना खूप आवडली.
तुम्ही सगळे आपलेच आहात आणि खरंच तुला बघूनच मी हे तुम्हाला सगळ्यांना बघूनच मगातपासून इतका आपलेपणा वाटतोय ना.
Yes, thank you.
Thank you, thank you so much.
तर 1 मार्चला आमचा संपूर्ण सिनेमा, 1 मार्चला आमचा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. प्लीज बघा Lagna Kallol. आज ट्रेलर लॉन्च झालाय आणि गाणी ज्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचली होती तसं ट्रेलरही पोहोचलाय आणि त्याचा आनंद आहे.
बरं, मला ह्या पोस्टरमध्ये सांगितले तुम्ही जिंकला की इथे हे दोघं बसल्यात आणि इथे ही सांगते की मी जिंकली हार घेऊन, तर नेमकं काय आहे ते सांग.
हा, हे सगळं तू जिंकली आहेस, हे असं पर्स्पेक्टिव्ह आमच्या ह्या पोस्टरवर तू काढल्यामुळे हा मी जिंकलो नाहीये, मी शोधतोय की बाबा मला मिळेल की नाही. आणि इथे तिने बोलले की आता हे कोणाच्या गळ्यात पडणार, पण तुझं पर्स्पेक्टिव्ह खरंच चांगलं आहे, तू पण जिंकलेली आहेस.
हो, thank you so much.
खुश रे बिचारी.
नाही, तुम्ही एवढे थकून पण इतकं उत्साहात इंटरव्ह्यू देताय, ती आमच्या सगळ्यांसाठी मोठी गोष्ट आहे.
थकलोय कोण आपण? थकलोय
सिद्धू नाही थकत.
आणि तू मगातपासून समोस्यांकडे बघतोय.
कारण माझ्यासमोर मगाशी पण तू इंटरव्ह्यू एक जिलेबी खात होता आणि सगळं तोंडावर चाललंय. पण नाही, हा सॉरी.
बरं सिद्धार्थ, तू हसला की प्रेक्षक हसतात, तू रडला की तेवढं रडवतातही. मग अशी ट्रेलरला तू सांगत होता एखादं एक सॅड सॉन्ग आहे तुमच्या सिनेमात, ते लावा, तर त्या सॉन्गबद्दल आम्हाला सांग ना.
नाही, मला हा कॉन्फिडन्स त्या त्या दिग्दर्शकाने दिलाय आणि त्यात प्रकाशन नाव महेश मांजरेकर सरांचं आहे, कारण त्यांनी विनोदा पलीकडे तू काम करू शकतोस असं सांगितलं होतं आणि नुसतं सांगितलं नाही तर मला तसे रोल्स त्यांनी दिले.
हां.
म्हणजे लालबाग परळ असेल किंवा शिक्षणाच्या आईचा घो असेल, कुटुंब असेल, त्यात विनोदाबरोबरीने त्यांनी ही एक गोष्ट तुझ्या ॲज अ ॲक्टर तू डेव्हलप करू शकतो हे त्यांनी दिलं आहे. आणि हीच गोष्ट त्यांनी मला सांगितली की तुझा विनोद आवडतो पण तू कुठे ते फील करतोस, तेव्हा लोकं फील करतात, त्याला अँटी लाफ्टर येत नाही, तर ही गोष्ट तू डेव्हलप करणं गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की त्या मग गजेंद्र येळे सर असतील किंवा ज्यांच्या ज्यांच्यावर बरोबरीने विनोदाबरोबरीने काम केलं ना, त्या सगळ्यांनी दिलेल्या कॉन्फिडन्समुळे कदाचित आता ही रिॲक्शन मला मिळत असेल. पण लग्न कल्लोळमध्येही ती कसं असतं, कुठल्याही आयुष्यात म्युझिकमध्येही सगळं चढता आलेख नसतो, कोणीतरी खाली येतो सूर मग वर जातो, तसे ते इमोशन्स आहेत. Lagna Kallol ही पण एक इमोशनच आहे, ती वर जाते खाली येते, काहीतरी आम्हाला थांबवते, काहीतरी पळवते, काहीतरी रडवते, कधीतरी हसवते आणि त्या सगळ्या इमोशनमध्ये आम्ही सगळे कलाकार आहोत.
हां.
तर ही ते जे गाणं आहे सॅड सॉन्ग, ते त्या नोटला येतं जिथे तो कॅरेक्टर खूप फील करतो आणि मला ते करताना खूप बरं वाटलं आहे. आणि मला असं वाटतं की विनोदा बरोबरीने ही जी काही आम्हाला भावना लोकांपर्यंत पोहोचवायची लग्न कल्लोळच्या माध्यमातून, ती निश्चित निश्चित पोहोचेल असं एक अपेक्षा किंवा आशा आहे.
हो, थोडंसं तू सांग ना तुझ्या भूमिकेबद्दल.
भूमिकेबद्दल म्हणजे अथर्व नावाची भूमिका आहे. अथर्व हा अतिशय प्रॅक्टिकल आहे आयुष्याला घेऊन आणि अशा या अथर्वाचे सुद्धा लग्नाबद्दलचे काय विचार आहेत ते या चित्रपटात बघायला मिळणार आहेत.
म्हणजे तो रोमॅन्टिक, हा विनोदी रोमांस करतोय आणि तू खरंच असं क्रश करतो असं.
प्रॅक्टिकल रोमॅन्स आहे, ॲब्सल्यूट Romantic romance.
रोमॅन्टिक रोमॅन्स करतोय हा तिथे. मला ये असं आहे तुझा, असं असं आहे
पण एक सांगायला आवडेल की या दोन्हीमध्ये खूप जास्त खरेपणा आहे, या दोन्ही रोमॅन्समध्ये खरेपणा आहे आणि तोच खरेपणा कोणता आवडतोय श्रुतीला ते बघायचं आहे, ते तुम्हाला 1
ते महत्वाचं बाबा.
बिचारीला खिचडी मांडून ठेवले
तारखेला कळेल.
हा,
तुम्ही, त्याच्यामध्ये त्या शेंगदाण्याच्या कुटाबरोबर खायची की
येस, <laughs>
नाही, बिचारी नाही,
विदाऊट खायची?
एक्झॅक्टली.
बिचारी नाही. मी किती लकी आहे. ॲब्सल्यूट वेगळ्या फ्लेवरची दोन लोक.
नाही, तू इथे लागेल पण तिथे.
नाही, तिकडे पण ॲब्सल्यूट दोन वेगळ्या फ्लेवरची लोक.
हा
अथर्व आणि मी भूषण आणि सिद्धू नाही म्हणते, मारुती आणि अथर्व कम्प्लीट वेगळी एनर्जी, कम्प्लीट वेगळा फ्लेवर, आणि त्या दोघांसोबत श्रुतीला रोमॅन्स करायला मिळतोय त्या त्या पद्धतीने.
हा हा हा
कोणाशी अल्टिमेटली काय होतंय ते तर तुम्ही बघालच.
ते पिक्चरमध्ये आम्ही 1 मार्चला येऊन बघू.
तर ती ॲज अ हिरोईन पण मला पर्वणी होती की वा, अशा दोघांसोबत रोमॅन्स.
हो, thank you. आणि सिद्धार्थ, तुझी आता सेंचुरी होणार पिक्चरची, सिनेमांची, त्याबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा.
सर
अजून तुझ्या 150
thank you.
जीवन गौरव देणार आहेत त्याला लवकरच.
सिनेमा.
नाही पण अगं हे खूप चांगलं आहे की तुम्ही काम करत असता आणि तुम्ही वेगवेगळ्या सिनेमांचा भाग होता. जसं मी मगाशी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणालो की खरंच लकी आहे मी की माझ्यामुळे सिनेमे चाललेले नाहीत, पण जे सिनेमे चालले त्या सिनेमाचाही भाग आहे. ॲक्टर म्हणून ही खूप मोठी गोष्ट असते. आणि
नाही, पण तू ज्या पोस्टर्समध्ये असशील सिनेमांमध्ये त्या म्हणजे एक मी खरं सांगते की सिद्धार्थ आहे तर चला, हा म्हणजे
आपला सिद्धू.
<laughs> नक्कीच.
मज्जा करणार
हो,
नाही, पण तोच विश्वास आहे आणि त्याच विश्वासावर काम करतोय.
आता, मज्जा बघणार.
तो आकडा खूपच म्हणजे असा भावूक करणार आहे, पण तो असावा, कारण या क्षेत्रात येईन की नाही असं वाटत असताना अशा अशा सिनेमांचा भाग होणं आणि अरे नाही ठीक आहे, पण काम करत राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि कलाकार म्हणून एवढ्या सिनेमांचा भाग आहे याचा आनंद आहे.
हा, 100 झाल्यावर आम्हाला 150ची आम्ही वाट बघत राहू. खूप खूप आभार, तुम्ही Marathi Chitrasrushti बरोबर एवढ्या सुंदर गप्पा मारल्या त्याबद्दल.
thank you, thank you
Thank you so much, thank
हे तुझे पण खूप
so much.
you.
खूप आभार, किती गोड तू आमचा interview घेतलास त्याबद्दल thank you.
<laughs> आणि तुला पण खळी आहे.
हां, पण पिक्चर बघा.
पुढच्या पिक्चरमध्ये मला घे, दुसरी काही दाखव.